पितळीच्या पातेल्यात चार भाकरी मुरडून बापूनं त्यावर रात्रीचं कालवण ओतलं. भाकरी थोडी भिजू दिली आणि बापू हातानं भाकरी आणि कालवण एकजीव करू लागला. बापूच्या पोटात भुकेने कावळे ओरडत होते. तो भाकरीवर ताव मारू लागतो. दोन घास पोटात जातात न जातात तोच मांगाच्या चार पोरी धावत आल्या आणि बापूच्या झोपडीचं दार ठोठावू लागल्या. बापू, बापू, बापू. बापू जेवणाचं ताट बाजूला करून उठतो आणि दरवाजा उघडतो. भीतीने थरकाप उडालेल्या पोरी भीत भीत म्हणाल्या, बा बापू बापू, अरे अरे रंगा शिंद्यानं आमच्या भनीचं नरडं दाबून खून केला, खून केला बापू. आता आमचं बी काय खरं नाही बापू. बातमी ऐकून बापूला वाईट वाटतं. तो पोरींना धीर देत म्हणतो, घाबरू नका, मी बघतो काय करायचं ते. हा देह कृष्णा कोयनेला अर्पण करीन, पण तुम्हासनी काय होणार नाही. आता तुम्ही जा, मी बघतो काय ते. डोक्यावर पिवळं मुंडासं, कपाळावर भंडारा, दाट दाढी मिशी, पायात कोल्हापुरी वहाण, खांद्यावर काळी घोंगडी, हातात काठी आणि कमरेला कोयता लावून धिप्पाड पैलवान गडी बापू झोपडीच्या बाहेर पडतो. तो आपल्या शेळ्यांच्या शोधात निघतो. रंगा शिंद्यानं मांगाच्या पोरीचा खून केला ह्या विचाराने त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. विचाराचे काहूर मस्तकात घर करते. बापूचे पाय शेरडांना शोधत होते, तर मन मात्र रंग्या शिंदेकडे लागलं होतं. ह्या रंग्या शिंदेची पस्तीस चाळीस जणांची टोळी गावात कार्यरत होती. सांगलीच्या वाटेगाव तालुक्यात बहेबोरगाव पासून आजूबाजूच्या दशक्रोशीत रंग्याची दहशत होती. हे गावगुंड कधी एखाद्या गरिबाच्या दावणीचं बोकड उचल, तर कधी एखाद्याचं खुराडं खाली करून दारू मटणावर ताव मारायचे. तर रंग्या आणि त्याचे साथीदार दिवसा ढवळ्या आया बहिणींच्या अब्रूला हात घालायचे. भीतीपोटी कोणी तोंडातून ब्र देखील काढत नव्हता. मातंग समाजाच्या एका महिलेवर रंग्याचा जीव जडला होता, पण काही केल्या ती बाई मात्र रंग्याच्या हाताला लागत नव्हती. एक दिवस रंग्या त्या बाईच्या घरात घुसतो आणि त्या बाईला म्हणतो, <laughs> नवरा आणि पोरांना सोडून माझ्या घरी येऊन राहा, राणीवाणी सुखात ठेवीन तुला. पण ती पतिव्रता स्त्री रंग्याच्या भुलतापणा भीक घालत नाही. ती म्हणते, एक वेळ मरण पत्करीन, पण तुझ्या सोबत येणार नाही.
आणि झालं पण तसंच. रंग्यानं त्या बाईचा गळा दाबून खून केला. पुढे पोलीस तपास झाला. रंग्या जेलमध्ये सुद्धा गेला. पण एकाही साक्षीदारानं मात्र रंग्याविरुद्ध साक्ष देण्याची हिंमत केली नाही. रंग्या निर्दोष बाहेर पडला. रंग्याच्या कृत्याने सैरभैर झालेला बापू मोक्याची वाट बघत असतो. श्रावण संपून आता भाद्रपद महिन्यात गावात गणपती विराजमान झाले होते आणि एका घरात गणपती समोर बायकांचा ओव्यांचा कार्यक्रम सुरू होता. गावातील महिला मोठ्या आनंदात ओव्या म्हणत होत्या, तर पुरुष मंडळी लांब बसून पानसुपारी खात कार्यक्रमाची मजा घेत होती. यात बापू सुद्धा दूर बसून ओव्या ऐकत होता. साधारण रात्रीचे अकरा वाजून गेले असतील आणि मंडपात रंग्या शिंदे घुसला. रंग्या बायकांच्या अंगावर हात घालत फिरून दंगा करू लागतो. बायका प्रचंड घाबरतात. इतक्यात बापू पुढे होतो आणि रंग्याला म्हणतो, काय करताय अण्णा, हे शोभतं का तुम्हाला? काल सकाळचा धनगराचा पोर आपल्याला प्रश्न विचारतो हे ऐकून रंग्या चवताळून उठतो. पण बापू मोठ्या शितापीने रंग्याला शांत करतो. जिभेवर साखर घेऊन फिरणारा बापू रंग्याशी गोड बोलू लागतो आणि थोड्या वेळात वातावरण थंड होतं. बायका पुन्हा ओव्या गाऊ लागतात. बापू रंग्याला मागे नेऊन घोंगडीवर बसवतो आणि पान सुपारी पुढे करतो. आडकित्ता घेऊन बापू सुपारी बारीक करू लागतो आणि रंग्या सुद्धा पानाचे देठ मोडत मोडत मोठ्या बाता मारू लागतो. घरातून बाहेर पडताना बापू कमरेला नेहमी चाकू ठेवायचा. बापू हळूच कमरेवर हात फिरवत चाकू असल्याची खात्री करून घेतो. पाठीमागे झुडपात त्याची कुऱ्हाड होती. सुपारी बारीक करता करता तो एक नजर कुऱ्हाडीवर टाकतो. बापू मनात विचार करू लागतो, जर कुऱ्हाडीचा घाव घातला तर झटापटीत वार चुकू शकतो आणि बसल्या जागी चाकू सुद्धा काढता येत नव्हता. तो उठतो आणि मागे जाऊ लागतो. रंग्या वळून बापूला विचारतो, अरे कुठं चालला रे बापू? अरे मुताया झालं, आलो धार मारून. बापू वळून म्हणतो. रंग्या होकारार्थी मान हलवत डबीतील चुना नखानं काढत पानाला लावतो. बापू काळोखात सरकन कमरेचा चाकू काढतो आणि गरकन वळून धावत जाऊन रंग्याची मानगुटी पकडतो. काही कळायच्या आत तो रंग्याच्या पोटात सपासप वार करून एका क्षणात रंग्याचा कोथळा बाहेर काढतो. रंग्या रक्ताच्या थारोळ्यात तडपडत जीव सोडतो. बापू क्षणार्धात तिथून निसटतो आणि घरी जाऊन चाकू आणि आपले कपडे स्वच्छ धुतो.
आणि एक घोंगडी सोबत घेऊन तो कृष्णेकाठच्या उसात घुसतो. मंडपात एकच कल्ला होतो, ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर आनंद दाटून येतो. पुढे बायका पोरं घरी पोळ्या करून सण साजरा करतात. रंग्या नावाची दहशत बापूने मोडीत काढली होती. कृष्णेच्या काठापासून सांगली जिल्ह्याच्या पठारावर घराघरात एकच चर्चा रंगू लागते. एकच प्रश्न होता, कोण हा बापू बिरू वाटेगावकर? हुंडा पद्धतीला विरोध करून लेकी सुनांचा संसार सुखकर करणारा, गावातील आया बहिणींच्या अब्रूचे रक्षण करणारा, बारा खून करून देखील ज्याला लोकांनी देवाऱ्यातील देवाप्रमाणे पूजले, ज्याच्यावर ओव्या पोवाडे गायले गेले, तो कृष्णेचा ढाण्या वाघ रॉबिनहूड बापू बिरू वाटेगावकर. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations mazi Kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात कृष्णेचा ढाण्या वाघ बापू बिरू वाटेगावकर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. साधारण एकोणीसशे बावीस सालात सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बहेबोरगाव येथे बापू बिरू वाटेगावकर यांचा जन्म झाला. छोट्या बापूला घरात आप्पा म्हणून हाक मारली जायची. घरची परिस्थिती तशी बेताचीच, पण कृष्णेच्या काठावर वसलेलं हे गाव पाण्यामुळे, शेतीभातीमुळे, दूध दुभत्यांमुळे समृद्ध होतं. बापूची आई बापूचे लाड करायची. बापूने कधी शाळा पाहिली नाही. तो दिवसभर शेरडांच्या मागून रानावनात हुंदडायचा आणि पातेलभर दूध पिऊन गावच्या तालमीत घाम गाळायचा. बघता बघता बापू पैलवान गडी झाला आणि दोन तीन जणांना तो तालमीत सहज लोळवू लागला. डोक्यावर पिवळं मुंडासं, कपाळावर भंडारा, दाट दाढी मिशी, पायात कोल्हापुरी वहाण, खांद्यावर काळी घोंगडी, कमरेला कोयता आणि हातात काठी घेतली की बापूकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत कोणी करणार नव्हता. पण बापूने कधी कोणाला ताकद मात्र दाखवली नव्हती. पण रंग्या शिंदेमुळे बापूवर ताकद दाखवण्याची वेळ आली. रंग्याची दहशत मोडीत काढत बापूने त्याच्या आयुष्यातील पहिला खून केला आणि बापू बिरू वाटेगावकर हे नाव दशक्रोशीत आदराने घेतले जाऊ लागले. रंगा शिंदेचा खून करून बापू कृष्णेकाठच्या उसात फरार झाला. पण बापूला कुठे माहीत होतं की पुढची पंचवीस वर्षे बापूला या उसात काढावी लागणार होती. पोलीस आणि रंगा शिंदेची टोळी दिवस रात्र बापूच्या शोधात होती. रंगाचा भाऊ बापूचा काटा काढायचा म्हणून बापूच्या मागावर होता. पण गावातील लोकांना बापू आता घरातील सदस्य झाला होता. बापू आपल्या शेतात असला तरीही लोक कुणाला काही सांगायचे नाही. पोलीस शोध घ्यायचे, पण बापू मात्र नजरेस पडत नव्हता.
हळूहळू बापूची सुद्धा एक टोळी तयार झाली. रंगा शिंदेच्या टोळीची खडानखडा माहिती बापूपर्यंत पोहोचत होती आणि रंगाचा एखादा साथीदार उसात आला काय हा कृष्णेचा ढाण्या वाघ त्याच्यावर झडप घालून रंगाचा एक एक साथीदार संपवत होता. बापू उसातच खड्डा करून त्याला मातीत पुरून टाकायचा आणि या कानाची खबर त्या कानाला नसायची. पण गावात मात्र लोक पोळ्या करून सण साजरा करायचे. मग हलक्या आवाजात बातमी फुटायची, बापून एखादा गुंड संपवला वाटतं. <laughs> गावात तंटे झाले. कोणी एखाद्या पोरीकडे हुंडा मागितला किंवा लेकी सुनेला मारहाण झाली तर बापू रातीच्या शांततेत त्या घरात पोचायचा. घरच्यांना समज देऊन सांगायचा, हे बघा ही माझी बहीण आहे, परत हेलपटा घालायला लावू नको, माझ्याशी गाठ आहे. एकदा का बापूने समज दिली की परत हुंडा किंवा मारहाणीची तक्रार बापूकडे येत नव्हती. बापू पोलिसांसाठी खुनी होता, पण सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात बापू बिरू वाटेगावकर लोकांचा आधार झाला होता. बापूंच्या टोळीतील साथीदार त्यांची काळजी घ्यायचे. ते गटागटाने बापूंच्या मागे पुढे असायचे. अशाच एका रात्री मोजकी माणसे घेऊन बापू जंगलातून गावात आले. गावातील रामलिंगाच्या देवळात ते गेले. पुजाऱ्याला उठवलं आणि डोकं टेकून रामाचे दर्शन घेतले आणि देवळातून निघणार तोच देवळाच्या दारात त्या अंधारात बापूंना एक महाराज भेटले. ते गोंदवलेकर महाराजांचे शिष्य जोगळेकर महाराज होते. हातातील जपमाळ थांबवत त्यांनी बापूंना प्रश्न केला, एवढ्या रात्री कोणी मंदिरात दर्शनाला येतो का? हा, पुजाऱ्याला कशाला त्रास द्यायचा? काय करणार महाराज, पोलिसांची भीती म्हणून यावं लागतं, बापूने शांतपणे उत्तर दिलं. जोगळेकर महाराजांनी लगेच बापूंना ओळखलं. कोण बोरगावकर का? चांगलं काम केलं तुम्ही. अहो मोठ्या गुंडाला संपवलं. चांगलं काम करताना कधी मागं पुढं बघायचं नाही, पण एक गोष्ट मात्र नेहमी ध्यानात ठेवायची, बाई आणि बाटलीच्या नादाला लागायचं नाही. मटण खाल्लं की मस्ती येते आणि कुणाचा पैसा मात्र घ्यायचा नाही. पैसा घेतला की तळतळाट लागतो. मिळेल ती भाकरी खाऊन राहायचं आणि वाईटाविरुद्ध लढत राहायचं. जोगळेकर महाराजांचा हा संदेश बापूंनी आयुष्यभर जपला. बापू किंवा त्यांच्या टोळीतील लोकांनी कधी दारू मटणाची पार्टी केली नाही, कुणाकडून खंडणी कधी घेतली नाही. लोकांनी आपल्या ताटातील अर्धी भाकरी बापूंना दिली, त्यावरच बापू समाधानी होते. लोक स्वखुशीने पैशांची बंडले घेऊन बापूंकडे यायचे, पण बापू म्हणायचे, अरे उसात पैसा कशाला लागतो. पुढे एक एक करता करता बापूंनी बारा नराधमांना संपवले. बापूंच्या घरच्यांना मात्र या सगळ्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागला.
बापूंच्या घरासमोर पाच वर्षे पोलिसांचा खडा पहारा होता. बापू नावाची दहशत संपूर्ण सांगली जिल्ह्यात होती. बापू येणार याची कुणकुण जरी लागली तरी गावगुंड गाव सोडून पसार व्हायचे. पण बापूंच्या नावाचा फायदा घेऊन खंडणी घेणारे महाभाग सुद्धा बापूंच्या टोळीत होते. बापूंना जेव्हा हे कळलं तेव्हा बापूंनी त्यांना संपवायला मागे पुढे पाहिले नाही. पुढे राजाराम बापू पाटील, वसंतदादा पाटील यांनी बापूंना शरण येण्यासाठी प्रयत्न केले. वसंतदादांनी तर शब्द दिला होता की तुला एकही दिवस जेलमध्ये राहू देणार नाही, लगेच जामीन करेन. त्यावर बापूंचं उत्तर होतं, तुम्ही जामीन कराल पण गावात आल्यावर माझ्या जीवावर उठलेल्या शत्रूंचं काय? शेवटी बापूंचा शोध घेण्यासाठी सरकारने एस आर पी एफला पाचारण केले. एस आर पी एफ सांगलीच्या कानाकोपऱ्यात बापूंचा शोध घेऊ लागली, पण बापूंनी कृष्णेत उडी मारून नाशिक गाठले. त्यांनी पंचवटीत जाऊन रामासमोर डोकं टेकलं, भगवे कपडे परिधान केले आणि जोगळेकर महाराजांनी दिलेल्या जपमाळेने जप करत त्यांनी पंचवटीत जाऊन रामासमोर डोकं टेकलं, भगवे कपडे परिधान केले आणि जोगळेकर महाराजांनी दिलेल्या जपमाळेने जप करत करत कधी रेल्वेने प्रवास करत, कधी पायी प्रवास करत भारतातील सगळी तीर्थक्षेत्रे पालथी घातली. काशी, हरिद्वार, ऋषिकेश, बद्रीनाथ, गंगासागर, केदारनाथ पर्यंत बापू पोहोचले. साधू म्हणून राहिले. सलग बारा वर्षे बापू फिरत राहिले. असं सांगितलं जातं की कुख्यात चंदन तस्कर वीरप्पन आणि बापूंची भेट सुद्धा झाली होती. वीरप्पन बापूंना आपल्या टोळीत सामील व्हायला सांगत होता. वीरप्पनकडे पैसे, शस्त्रे सगळं काही होतं, पण बापूंचं ध्येय मात्र वेगळं होतं. तीर्थक्षेत्रे करून आल्यावर बापू पकडले गेले. त्यांना कळंबच्या जेलमध्ये ठेवण्यात सुद्धा आलं. पण काहीच दिवसात जेलमधून हजेरीसाठी घेऊन जात असताना बापू पोलिसांच्या जीपमध्ये मागच्या सीटवर बसले होते. बाजूला पोलीस अधिकारी होते. प्रवास सुरू झाला आणि अचानक पोलिसांच्या जीप समोर एस टी बस येऊन थांबली. जीपच्या ड्रायव्हरने कशीबशी जीप सावरली. इतक्यात दोन माणसे समोर आली. एक होता बापूंचा मुलगा शिवाजी वाटेगावकर आणि दुसरा होता रवी पाटील. आणि ह्या दोघांनी पोलिसांसोबत झालेल्या झटापटीत बापूंना घेऊन पळ काढला. कृष्णेचा वाघ पुन्हा मोकळा सुटला. बापू पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाले. या गोष्टीने पोलिसांची प्रचंड नाचक्की झाली. पण यावेळी मात्र बापू जास्त काळ बाहेर राहू शकले नाही.
बापू ऊस सोडून बाहेर आले. आपल्या सहकाऱ्यांसोबत जतमध्ये गेले असता हा वाघ गाफील होता. दिलावर पटेल नावाचा एक पोलीस अधिकारी सुट्टीवर असताना त्या दिवशी जतमध्ये होता. त्यांना बापू बिरू वाटेगावकर दिसले आणि त्याने मोठ्या शितापीने बापूंना पकडलं. आपल्याला इतकं अनपेक्षित पकडलेलं पाहून या अधिकाऱ्याचे बापूंनाही कौतुक वाटलं. पुढे बापूंची रवानगी येरवडा जेलमध्ये झाली. बापू जेलमध्ये राहिले, पण त्यांनी स्वतःला घालून दिलेल्या नियमावर ते कायम होते. त्यांच्या जीवनाला एक शिस्त होती. जेलमध्ये हजार प्रकारचे गुंड होते, त्यांची हजार लपडी असायची, पण बापू मात्र असल्या भानगडीत नसायचे. बापू येरवडा जेलमध्ये असताना मुंबईचा डॉन अशी ओळख असलेल्या अरुण गवळी यांच्याशी त्यांची भेट झाली. या दोघांची भेट झाली तेव्हा बोलता बोलता अरुण गवळी विचारतात, आमची एवढी मोठी टोळी, आम्ही खून, मारामाऱ्या, गुंडागर्दी सगळं करून पार झालो, पण महाराष्ट्रात नाव गाजते ते बापू बिरू वाटेगावकर, हे असं कसं शक्य झालं? त्यावर बापू अरुण गवळींना म्हणाले, तुमची पोरं आतमध्ये गेली ती बिल्डिंगवाल्यांकडून खंडणी घेऊन, आम्ही खून मारामारी केली ती लोकांच्या रक्षणासाठी, आम्ही खंडणी घेतली ती भाकरीची. अरुण गवळी जेलमध्ये असला तरी त्याच्यासमोर इतकं बोलणं हे धाडसाचं काम होतं आणि हे करू शकणारा बापू बिरू वाटेगावकर होता. पुढे चांगल्या वागणुकीमुळे बापूंची शिक्षा कमी झाली आणि शिक्षा पूर्ण झाल्यावर ते गावात परतले. त्यानंतर बापूंच्या हातात पुन्हा कधीच बंदूक दिसली नाही. त्यांच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं. बापूंनी भजन, कीर्तन, अध्यात्माचा मार्ग धरला. ते गावागावात जाऊन तरुणांना गुन्हेगारीपासून, व्यसनांपासून दूर राहण्यासाठी मार्गदर्शन करू लागले. लोक बापूंना देवाच्या जागी पाहत असत आणि त्यांच्या पायावर डोकं टेकवत असत. बापूंवर वगनाट्य, कविता, ओव्या, पोवाडे गायले जाऊ लागले. जत्रा तमाशांमधून बापूंच्या कथा सांगितल्या जायच्या. बापूंच्या जीवनावर आधारित रामचंद्र बनसोडेंनी लिहिलेलं कळंब जेलचा कैदी हे वगनाट्य खूप गाजलं. पुढे बापूंची कथा सांगणारा बापू बिरू वाटेगावकर हा चित्रपट सुद्धा खूप गाजला. मिलिंद गुणाजी यांनी बापूंची भूमिका या चित्रपटात साकारली होती. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार अठरा रोजी वयाच्या शहाण्णव्या वर्षी इस्लामपूर येथील आधार हॉस्पिटलमध्ये बापूंचं वृद्धापकाळाने निधन झालं. कृष्णेकाठचं एक वादळ शांत झालं. मित्रांनो, आमच्या प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बापू बिरू वाटेगावकर ह्या माणसातल्या देव माणसाला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.